सोलापूर महानगरपालिकेवर तसेच केंद्रात एकहाती 10 वर्ष सत्ता असताना देखील भाजपला विकास साधता आला नाही. सगळीकडे भाजपचा भोंगळ कारभार सुरू असल्याची टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती यांनी आज शुक्रवारी सकाळी सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या समस्यांना सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, महानगरपालिकेचा कार्यकाळ संपून 2 वर्ष झाली, अद्याप निवडणुकीचा पत्ता नाही. प्रशासक नेमले गेले नाहीत, त्यामुळे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. पाण्याच्या नियोजनाचा तर बोजवारा उडाला आहे. शहरात 8 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, ते देखील पाणी अशुद्ध आहे. हद्दवाढ तसेच पूर्व भागात तर रात्री 1-2 वाजता अचानक पाणी सोडले जाते. त्यामुळे तेथील नागरिकांना पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागत आहे. रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. विमानसेवेचा पत्ता नाही. उद्याच विमान लँड करणार असल्याचा आव आणत घाईगडबडीत चिमणी पाडली. तेव्हाच मी म्हटले होते, पुढील 6 महिने विमानसेवा सुरू होणार नाही. आता 7 महिने होत आले. आता 7 महिने होत आले असल्याचा टोला देखील प्रणिती शिंदे यांनी यावेळी लगावला. सोलापूर महानगरपालिकेचा उपक्रम असलेल्या परिवहन सेवेचा बोजवारा उडाला आहे. भाजपचे लोक फक्त आश्वासन देतात, त्याची पूर्तता करत नाहीत. आता तर भाजपचे लोक उघडपणे संविधान बदलण्याची भाषा करत आहेत. ही गंभीर बाब आहे. आपली लोकशाही धोक्यात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला निवडून द्या, असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी यावेळी केले.